राणी आणि फिटनेस ह्या चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं मी परत एकदा स्वागत करते. तुम्हाला तुमचं वजन कमी करायचं आहे, तुमचं पूर्ण शरीरामध्ये खूप वेट वाढलं आहे, कोणाचं 70 किलो झालं आहे, कोणाचं 80 किलो झालं आहे, कोणी 80च्या प्लसवरती गेलं आहे, तर त्यासाठी कोणते व्यायाम करायचे आणि तुम्हाला 70-80 किलो वजन 50 किलोवरती आणायचं आहे, 55 किलोवरती आणायचं आहे, तर मग काय करायचं, कोणता व्यायाम करायचा आणि कोणता व्यायाम करून तुमचा एवढा मोठा जो फॅट आहे, जी चरबी जमा आहे ती कमी करावा लागेल, तेव्हाच तर तुमचं वजन कमी होईल. आणि हे वजन सगळ्यात जास्त पोट, मांड्या आणि बेंबीच्या खालचा भाग इथे जमा असतं. ज्यावेळेस तुमचा एवढ्या या तीन एरियामध्ये जास्त फॅट जमतं ना, त्यावेळेस तुमचं आपोआप पूर्ण शरीराचं वजन वाढून जातं. ते कमी करायचं आहे तर तुम्हाला 50-55 वरती वापस यायचं आहे, तर काय करायचं आहे, तर त्याच्यासाठी आज मी व्यायाम घेऊन आलेली आहे. आणि हे व्यायाम तुम्ही नक्की करून बघा, तुमचं 80 किलो वजन तुमचं डायरेक्ट 55-50 वरती येऊन जाईल. आता करायचं काय, तुम्हाला एका महिन्यामध्ये कमीत कमी 15 किलो वजन कमी करायचं आहे. जर एका महिन्यामध्ये तुमचं 15 किलो वजन कमी करायचं आहे तर हे व्यायाम नक्की करून बघा, तुम्हाला 100% ह्या व्यायामानं तुमचं पूर्ण वजन कमी होऊन जाईल. आता जाऊया आपल्या पहिल्या व्यायामाकडे लगेच. आणि हे व्यायाम करायचे आपल्याला झोपून. तर पहिल्या व्यायामामध्ये काय करायचं आहे, झोपल्यानंतर करायचं काय, फक्त दोन्ही हातांना तुम्हाला घेऊन पायाला हात लावायचा आहे आणि परत झोपायचं आहे. आणि ज्यावेळेस तुम्ही उठाल त्यावेळेस तुम्हाला फक्त काय करायचं, पाय उचलायचे नाही, पाय तुमचे जमिनीवरतीच राहतील, फक्त तुम्हाला उठून तुमच्या पायांना टॅप करायचं आहे, हात लावायचा आहे. हा व्यायाम करायचा आहे तुम्हाला 30 टाईम, 15-15चा सेट करून तुम्ही हा व्यायाम करा. ज्यावेळेस तुम्ही उठताय ना त्यावेळेस तुमचं पूर्ण जो फॅट आहे, तुमचा ताण आहे, त्याच्यावरती परिणाम होतो. हे बघा, आता झोपले तुम्ही, तुम्ही फक्त उठा आणि पायाला टॅप करा. बघा तुमच्या पोटावरती आणि तुमच्या बेंबीच्या खालच्या भागावरती खूप मोठा प्रेशर येतो. 1 2 3 4 5 6 7, 8, 9, 10. तुमचं फॅटवरती परिणाम होतो. ज्यावेळेस तुम्ही उठून आणि पायाला हात लावताय ना त्यावेळेस तुमचं पूर्ण प्रेशर तुमच्या फॅटवरती जमा होतं. ज्यावेळेस तुम्ही हा व्यायाम कराल ना त्यावेळेस तुम्हाला दिसून येईल की हां, तुमच्या पोटावरती ताण. परत आता 10 रिपीट करायचे. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. यातच आता मी तुम्हाला दुसरा व्यायाम देते. आता दुसऱ्या व्यायामाला काय करायचं आहे हे बघा, तुम्हाला आहे ना या दोन्ही पायांना आहे ना ह्या पद्धतीनं चालवायचं आहे. हे बघा, जो तुमचा मांड्यांचा फॅट आहे ना, मांड्यांची चरबी ना ती कमी करणार आहे. जशी तुम्ही सायकल चालवताना त्या पद्धतीनं तुमच्या दोन्ही पायांची सायकल चालवायची. जितकं तुम्हाला याच्यामध्ये स्पीड घेता येईल, जितकं जोरात करता येईल ना तितकं जोरात तुम्हाला करायचं आहे. त्याच्याचबरोबर तुमच्या बेंबीच्या खालच्या भागावरती पण त्याचा प्रेशर येईल. आणि हा व्यायाम तुम्हाला करायचा आहे 30 टाईम, 15-15चे सेट करून तुम्ही हा व्यायाम करायचा आहे. हे बघा, दोन्ही पायांना अगोदर बोट पोस्टमध्ये घ्यायचं आहे ह्या पद्धतीनं आणि घेतल्यानंतर बस 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1.
तुम्ही सकाळी उठल्या उठल्या हे व्यायाम करून बघा, तुम्हाला खूप लवकर याचा रिझल्ट भेटेल. तुमचं जे 70-80 किलो वजन वाढलं आहे ते नक्की कमी होऊन जाईल. आता याच्यामध्येच तुम्हाला परत मी तिसरा व्यायाम देते. आता तिसऱ्या व्यायामामध्ये काय करायचं, तो पण झोपल्या झोपल्याच करायचा आहे. तुम्हाला मान आहे ना वरती उचलून ठेवायची आणि वरती उचलून ठेवल्यानंतर करायचं काय, हे बघा, या पद्धतीनं पायांना घेतलं आणि दोन्ही हातांना या पद्धतीनं फक्त हे बघा. पण तुमची मान आहे ना, मान उचलेल राहील किंवा तेव्हा तुमचे पाय पण वरती असतात आणि मान पण वरती असते, तेव्हा प्रेशर तुमच्या डायरेक्ट पोटावरती येऊ राहिला. जो पोटाची चरबी तुम्हाला कमी करायला येणं खूप मदत होईल. 1, 2, 3, 4, 5, 6, 7, 8, 9, 10. हा व्यायाम तुम्हाला करायचा आहे 50 टाईम. 25-25चा सेट करून हा व्यायाम करायचा आहे. तुमचं पोट खूप लवकर कमी करेल हा व्यायाम. तुमच्या पोटावरती खूप लवकर ताण पडतो, जो तो ताण पडतो तुमच्या फॅटवरती, चरबीवरती पडतो, जो कमी करायला ही खूप लवकर तुम्हाला मदत करेल. सकाळी उठल्या उठल्या झोपेतून उठल्या त्याच वेळेस जरी केला ना तरी बघा तुम्हाला खूप लवकर याचा रिझल्ट भेटणार आहे. आता परत 10 करूया. 10, 9, 8, 7, 6, 5, 4, 3, 2, 1. खूप सोपे व्यायाम आहे जे तुमचे 80 किलोला तुम्हाला 50 किलोवरती आणून ठेवाल. हे व्यायाम तुम्ही नक्की करा मित्रांनो, तुमचं पूर्ण वजन कमी होऊन जाईल. फॅट कमी झाला म्हणजे तुमचं वजन आपोआपच कमी होईल. करून बघा, व्हिडिओ कसा वाटलाय नक्की सांगा. चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये.